शिंदे साहेबांनी सगळ्या नेत्यांना तसंच वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना अशा सूचना दिल्या आहेत की राणे कुटुंबियांना दुखवू नका आणि कुठलंही वक्तव्य करताना विचारपूर्वक करा, असं देखील म्हटलं.
साहेब आमचे पक्षप्रमुख आहेत आणि साहेबांना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. निलेश इथे काय करतोय, कशासाठी करतोय, आणि साहेबांचा नेहमी आशीर्वादच माझ्यावर राहिलेला आहे. पक्षाचं त्याच्यामध्ये कुठेही नुकसान होऊ नये हाच माझा हेतू सुरुवातीपासून राहिलेला आहे आणि पुढेही राहील. शिंदे साहेबांना जो पक्ष अभिप्रेत आहे, जो रिझल्ट अभिप्रेत आहे, तो रिझल्ट देण्याचं काम मी इकडे करतोय. साहेबांना सगळी वस्तुस्थिती प्रत्येक जिल्ह्याची माहिती आहे, म्हणून त्यांना हे सगळं, हे ज्या काही घडामोडी इकडे चालू आहेत त्या सगळ्यांचा अंदाज असावा आणि साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत मला या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून.